चौकशी समितीचा अहवाल समोर आलेला आहे. मात्र कारवाई कधी होणार असा प्रश्न निर्माण झालाय. मालवण पुतळा प्रकरणी चौकशी समितीचा 16 पानी अहवाल समोर आलेला आहे. योग्य पद्धतीनं पुतळा न उभारल्यानं कोसळल्याचं अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान या चौकशी समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला जबाबदार कोण आहेत ते पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. अहवालामध्ये पुतळ्याची योग्य देखभाल करण्यात आलेली नाही, सार्वजनिक बांधकाम विभाग याला जबाबदार आहे असं म्हटलंय. पुतळ्यामध्ये अनेक ठिकाणी गंज आहे, मूर्तिकार जयदीप आपटे हे जबाबदार आहेत. गंज चढत असतानाही दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला यासाठी जबाबदार धरण्यात आलेला आहे. पुतळा बनवताना चुकीच्या पद्धतीनं वेल्डिंग मारण्यात आलं, मूर्तिकार जयदीप आपटे यांना जबाबदार धरण्यात आलंय. पुतळ्याच्या डिझाईनमध्ये चुका आहे, स्थापत्य सल्लागार चेतन पाटील यांच्यावर रोख ठेवण्यात आलंय.